करणार आहे.
परत उद्या करणार आहे. हॅलो, नमस्कार, नमस्ते. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आम्ही दोघी मैत्रिणी मैत्रिणी मिळून रेसिपी म्हणजे एक बेत तयार करणार आहोत आणि घरच्यांना खायला घालणार आहेत. तर बघूया. आणि मैत्रीण कोण, तर माझी बेस्ट फ्रेंड आहे, लहानपणापासूनची मैत्रीण आहे. आणि आम्ही दोघी एकत्र असेल ना तर भरपूर गोंधळ असतो. तर तुम्हाला माहितीच असेल, लहानपणीची मैत्रीण जर असेल तर काय गोष्टी असतात ते. आणि आता ती येते, मग आम्ही करणार आहे malaikofta. तर बघू, फर्स्ट टाईम ट्राय करणार आहे आणि तिला दाखवते तुम्हाला. तर बघा इथं कशी रडत बसली ही, कांदा चिरते. कर कर, सवय लावून घे जरा संसाराची थोडी सवय.
चांगले
कांदा
अक्षय ती बघ.
कांदा चिरायचा आहे आपल्याला.
आयुष्यात तेवढंच करायचंय.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
बस क्या ग.
चिरचिर पडलीस ना. एवढी ती रडून रडून हे झालती. तिला म्हणलं बाई तू राहू दे, तुझ्याशी होणारच नाही. इथे बटाटे उकडले आहेत, थंड झालेले आहेत, ते चांगले सोलून दे मला. मग ती बटाटे मला सोलून देत होती. तिचे बटाटे सोले सोलून होईपर्यंत तोपर्यंत मग मी ग्रेव्ही तयार करत होते. तर त्यासाठी गरम तेल केलं. त्यानंतर दहा बारा लसणाच्या पाकळ्या टाकल्या होत्या. त्या चांगल्या तळून घेतल्यानंतर त्यामध्ये चांगला असा उभा चिरलेला कांदा टाकला आहे. लय बारीक हे नाही चिरायचा, कारण का परतूनच घ्यायचा आहे. आणि चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मी चांगला असा परतून घेतला. त्यानंतर मग टॅमॅटो टाकले. टॅमॅटो हे सॉफ्ट होईपर्यंत चांगले परतून घ्यायचे. टॅमॅटो इथे चांगले सॉफ्ट परतून झाले आहे. त्यानंतर मग मी सात आठ दहा काजू टाकले आहेत यात आणि त्यावरून थोडंसं मीठ टाकलं, जेणेकरून सगळं सॉफ्ट होईल आणि लवकर शिजेल ते. त्यानंतर मग मी यात तर अशा प्रकारे ग्रेव्ही तयार झाली होती. थोडंसं पाणी यूज केलं होतं मी. त्यानंतर मग मी तिला म्हणलं शूटिंग काढ माझी. मी ते पनीर आणि ब बटाटा खिसून घेत होते. त्या अगोदर मी बटाटे खिसून घेतले, तीनच घेतले होते, पुरेसे आहेत हे. आणि त्यानंतर मग मी पनीर खिसायला घेतलं.
पाच सात जणच होतो आम्ही खाण्यासाठी, त्यामुळे मग मी जास्त काही नाही, पावशेरच पनीर घेतलं होतं आणि तीन बटाटे यूज केले, पुरेसं झालं होतं आमच्यासाठी. तर इथे बघा मी चांगलं खिसून घेते आणि नॉर्मली थोडंसं मी ठेवलं आहे बाजूला, जेणेकरून भाजीच्या वर ते टाकायला. आणि यात मी काजू बदामचे तुकडे, थोडेसं हळद आणि कांदा लसूण मसाला टाकला आहे. काजू बदामचे तुकडे यासाठी जेणेकरून ते सॉफ्ट लागताना आधीमध्ये नाही का थोडंसं क्रंची फ्लेवर येण्यासाठी, म्हणजे दाताला लागण्यासाठी ते टाकलं होतं. त्यानंतर मग मी इथे तरी पावडर आणि कस्तुरी मेथी टाकली आहे. कस्तुरी मेथी जास्त टाकली आणि त्यानंतर मग मीठ टाकून चांगलं असं मळून घ्यायचं आहे. पाणी अजिबात लागत नाही, हे पूर्ण सॉफ्ट असल्यामुळं, बटाटे उकडले असल्यामुळं तर ते मळून होतं. तर त्याच्यात मी मैदा टाकला आहे थोडासा, अर्धे एक वाटी टाकली असेल एवढ्या एवढ्या ह्याला. पूर्ण मळून झाल्या असे गोल गोल बॉल तयार झाले आहेत, म्हणजे करून घेतले. आता गरम तेलात मी हे कॉर्नफ्लॉवरमध्ये तुम्ही मिक्स करून टाकू शकता. कॉर्नफ्लॉवर माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मी मैद्यामध्येच कोट करून ते फ्राय करून घेत आहे. तर चांगलं असं गोल बारीक मध्यम गॅसवरतीच तळायचं आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत, चांगला कलर येईपर्यंत हे चांगलं पर तळून घ्यायचं आहे. आणि बारीक गॅसवर घेत घेताल तर अतिशय उत्तम. तर हे बघा इथे माझे तयार झाले आहेत. तर पाहू शकता अशा प्रकारे गोल्डन ब्राऊन कलरचे. आता मी भाजी तयार करणार आहे, तर त्यासाठी अगोदर मी तेल घेतलं, त्यात जिरे टाकले आणि लगेच काश्मीरी मिरची टाकली लाल, तर यात नंतर हळद टाकली. चांगली परतून झाल्यानंतर, म्हणजे चांगला मसाला परतून झाल्यानंतर त्यात अशी ग्रेव्ही टाकली आहे. ग्रेव्ही टाकली अगोदर तरी मसाला टाकण्याचं कारण ज्याने असे लालसर अशी तरी येते, त्यामुळे मस्त वाटतं. तर हे पाहू शकता कशी तरी आली आहे कडेने. तर हे मिक्स होईपर्यंत, एकजीव होईपर्यंत वाटण परतून घ्यायचं. त्यानंतर मग मी थोडंसं पाणी टाकलं आहे, ज्याप्रमाणे म्हणजे तुम्ही जेवढे माणसं लागणार त्याप्रमाणे वाढू शकता नाही का, पण जास्त थिकही नाही आणि जास्त पातळही ग्रेव्ही करू नका. तर ह्या प्रकारे मी केले आहे. त्यानंतर मग कस्तुरी मेथीवरनं टाकले आहे आणि चांगले मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यात मी तूप गावरान टाकलं आहे, आपलं म्हशीचं घरी केलेलं तूप आहे, सॉरी. आणि त्यानंतर मग मी हे थोडंसं पनीर ठेवलं होतं, मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं त्याप्रमाणे मी वरनं हे चांगलं खिसून टाकलं आहे आणि मिक्स करून घेतले.
धर ना.
हम्म. मी केली त्यामुळे मस्त खाणार.
चुप बरं चला रोट्या करायच्या. चटका बसला नाही दीदीला सांग आता.
अशा प्रकारे आमचा डान्स मस्ती करत करत आमचं सगळं काम चालू होतं. तर इथे मग तिला म्हणलं चल आता बस झालं, रोट्या करायला घे.
मी काय काम केलं बरं?
हम्म?
मी काय काम केलं?
अर्धा कांदा चिरला, मी तुम्हाला सांगते, त्याने अर्धा कांदा चिरला आणि <laughs> काहीच नाही केलं, फक्त शूटिंग केली, महत्त्वाची शूटिंग केली त्याने रेसिपीची.
काय नाही.
आणि आता फक्त रोट्या भाजतील, जे की माझं आयुष्य करपून टाकणार आहे. तशी माझ्या आयुष्यात येऊन जसं करपून टाकले ना आयुष्य तिने तसं.
<laughs> टाकलं.
हे बी मोठंच आहे पण हाय जरा थोडं. हां
थोडी कच्ची आहे स्वयंपाकात, पण होईल. अजून लग्न नाही झालं माझं.
अगं पण माझ्या असण्याचा काय फायदा? माझ्याकडून काय गुण घेतला ग तू? काय गुण घेतला माझ्याकडून तू?
स्वभाव आहे. सांगू काय?
सांग ना. शिव्या शिकल्या माझ्याकडून,
सांगितलं तर वाईट लागेल. हा, ती खूप मोठी गोष्ट आहे.
माहिती होतं मला, शिव्या शिकली.
शिव्या शिकली जे की मी बिलकुल देत नव्हते. खूप सज्जन मुलगी होते.
पण मी एवढा घमंड केला का मी तुला ते शिकवलं म्हणून?
त्या माणसा त्या गोष्टीचा माणूस कोणच घमंड करत नाही.
करत काढते, करपू नको.
दिल के चैन. खडूस खडूस आहे, लय खडूस आहे ही.
तू
लय मारती मला.
तुझ्यापेक्षा तुझ्यापेक्षा तर कमीच आहे.
नाही नाही, लय मारती मला, लय खडूस आहे.
दिसण्यावरनं सगळ्यांना कळत आहे कोण खडूस आहे. जे चांगलं दिसतं, ऐक ना,
देख के वो चीन जहा शर्मा गए.
जे चांगलं दिसतं नेहमी त्याच्यापासून धोका असतो, लक्षात राहते.
आम्ही चांगलं दिसतच नाही.
दिसते म्हणून तर धोका आहे तुझ्यापासून.
जहा शर्मा गए,
हम्म. काढ.
ये पहली मंजिल है, तुम तो अभी से घबरा गए, मेरा क्या हो.
आमच्या रोट्याही तयार झाल्या होत्या. तर मी अगोदर पप्पांना बाहेर जायचं होतं, त्यासाठी पप्पांसाठी ताट तयार करत होते. इथं कांदा घेतला आहे आणि ते बॉल्स घेतले आहेत. ग्रेव्हीमध्ये बॉल टाकायचे नाही, कारण का ते मिक्स होऊन जाते सगळे सॉफ्ट असल्यामुळे. त्यामुळे मग ज्यावेळेस जेवायला घेईल त्या टायमिंगला मग मी हे बॉल टाकले तिथं ताटात. त्यानंतर वरनं ग्रेव्ही टाकली आहे. पूर्ण ग्रेव्ही असा बॉल भरून अशी ग्रेव्ही टाकायची, ज्यात की त्या ग्रेव्हीमध्ये पूर्ण बॉल मिक्स होऊन जातील. अशा प्रकारे जास्त ग्रेव्ही द्यायची. नंतर इथे मी रोटी टाकते आणि इथे आपले तयार आहे आपली अशी मलाई कोफ्ता. तर कसा वाटला तुम्हाला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि आमची मैत्री क मैत्री कशी वाटली नक्की सांगा. आम्ही एन्जॉय करत असतो. कसा आम्हाला सांगा जरा कसा झाले. त्याला काय हसा येते रे? पप्पा म्हणते एका तासाचं काम आम्हाला दोन तास लागले.
हम्म. मस्त आहे.
हॉटेलसारखे आहे का?
ते हॉटेलसारखंच आहे.
हां,
ते दिवशी खाल्लं तसंच आहे. सेम सेम.
तसंच आहे का? तर सांग खाऊन जरा.
सांगितले का?
एकदम मस्त.
अगं एकदम मस्त झालंय ते पप्पाने मला सांगितलं, पण तू त्या दिवशी खाल्लं हॉटेलमध्ये तसं नुसार.
त्याच्यापासून छान.
हां, एवढं बी एवढं बी खोटं नाही बोलावं.
खरंच छान झालंय. नाही, खरंच छान झालंय.
नाही छान झाले.
नाही, छान आहे.
मी तर टेस्ट
छान झालंय, मस्त.
हा,
मगाशीच केली ना तेव्हा छान लागलं मला. अजून तर खायचंय मला.
हां, खाऊन
त्या दिवशी हॉटेलमधलं आणलेलं ते आंबट लागायचं कालचं पाहुणे.
हे गोड लागतंय थोडं.
नाही, ते अन्नपूर्णाच्या तिथलं होतं, ते
हा,
हम्म, नाही, छान
तिकडचं नव्हतं.
ते थोडं आंबटच होतं.
आंबटच लागत ते.
हे लय मस्त झालंय.
खूप छान लागलं.
खरंच छान आहे.
मी उद्या करणार आहे.
परत उद्या करणार आहे.
काय
आता माझा नंबर. आमचा
बाह्याला साथ देतो तुला कुठल्या गोष्टी.
भाई आमचा मेन राहिला कशाची साथ.
खरंच भाऊ म्हणून शोभतो तिला.
असली कुठं रिॲक्शन असते का?
ती बारकं गायबाना गेले कुठं?
म्हणून अर्धी रोटी खाऊन झाल्यावर रिॲक्शन घेते ही पोरगी. तोंडात ना काहीतरी शब्द का ते मलाई कोफ्ताने सगळी जीभ अशी ही झाली तुझी घसरून पडली.
आठवून गेली.
यांचं आपलं गप गुणाने चाललंय, एन्जॉय करत मन भरून खात्यात.
मन भरून, पोट भरून.
होय, पाहुण्याला फोन करून सांगायचं की कसं काय.
हा? अयो, परत दुसऱ्या दिवशी उद्या जाऊन करावं लागेल मला.
ए, तुम्हाला रोटी घ्या.
व्हिडिओ बघत्यानच.
बघते की व्हिडिओ. हा, आपली पागलपंती बघते.
तर दुसऱ्या तर लगेच दुसऱ्या दिवशी खडकीत येथे मी आले होते. नंदेचे लग्न होतं, दोन नंदा होत्या, त्यांचं लग्न होतं चुलत असल्यामुळे. आणि इथे बघा तनू कशी खेळत होती, म्हणजे रडत होती. त्यानंतर खडकीत एक असं नवीन बाळूमामाचं मंदिर झालं होतं, जे की मी अजून पाहिलं नव्हतं. तर मी हे दर्शन घेण्यासाठी आले होते. तर इथे असं भारी वाटलं, मोकळा परिसर होता आणि एकदम मोकळं पटांगण होतं आणि मधोमध असं एक मंदिर होतं बाळूमामाचं. आणि मग आम्ही दर्शन घ्यायला आलो इथे. आणि नवीनच झालं होतं, म्हणजे बरे दिवस झालं पण मी नव्हतं. आणि दर्शन घेतलं आणि इथेच व्लॉग संपवते.